साधारणपणे जसजसं आपलं वय वाढत जातो ना तसतसं आपल्या त्वचेत बदल होताना आपल्याला दिसू लागतं. वय वाढल्यावर त्वचावर हळूहळू एजिंग खुणा दिसू लागतात, परंतु स-, सध्याच्या काळात कमी वयात त्वचावर एजिंग खुणा दिसायचं समस्या खूप कॉमन झालेली आहे. त्वचावर सुरकुत्या येणं, त्वचा लूज पडणं, स्किन रिंकल्स येणं अशा एजिंगच्या अनेक समस्यांनी काही जणांना तरुणपणी सम-, सामना करावा लागतो. तरुण असतानाही त्वचा एजिंगच्या अशा खुणा दिसू नये म्हणून आपण अनेक उपाय करून पाहतो. महागड्या क्रीम, ब्युटी ट्रीटमेंट यासारखे अनेक उपायांनी आपण त्वचेला सुंदर आणि तरुण ठेवू शकतो असं वाटतं, परंतु या सगळ्या गोष्टी प्रभाव आपल्याला त्वचेचा फार वेळ टिकत नाहीत. आजकाल कमी वयात त्वचावर बारीक खुणा, सुरकुत्या, वृद्धत्वाचे लक्षण दिसू लागलेत आहेत. हे सगळं टाळण्यासाठी अशी गोष्टी स्किन केअर मध्ये रुटीन मध्ये समावेश करा, त्यामुळे तुमची स्किन एकदम हायड्रेट राहील आणि त्वचा पण छान राहील. त्वचावरली एजिंग खुणा कमी करण्यासाठी आपण घरच्या घरी त्वचेसाठी फायदेशीर असा फेस मास्क बनवू शकतो. हा अँटी एजिंग फेस मास्क नेमकं कसं तयार करायचं, तसेच हा फेस मास्क त्वचावर लावण्यास फायदा कोणता आहे ते पाहूया.
हे आहे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, जे आपल्या स्किनवरती रिंकल्स येऊन देत नाहीत, पिंपल्स येऊन देत नाही आणि आपल्या स्किनला एकदम हायड्रेट ठेवतं. तर हे आहे फ्लॅक्सीड्स, जवस म्हणतो आपण याला मराठीमध्ये. तर ह्याला थोडंसं तव्यावर तुम्हाला परतून घ्यायचं. हे हिरो इन्ग्रेडियंट आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या हेअरसाठी, आपल्या हेल्थसाठी. इव्हन तुम्ही स्किनला देखील लावू शकता, हे खाऊ देखील शकता आणि आपण हेअरला देखील यूज करू शकतो. तर आपण हे साक्षात आपल्या चेहऱ्याला यूज करणार आहोत, तुमच्या चेहऱ्याच्या रिंकल्स गायब करणार आहोत हे आपण यूज करून. ह्याला परतून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे, याला ग्राइंड करायचं. त्याच्यानंतर मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कुठले देखील घेऊ शकता जे तुमच्या घरात अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर मी इथं बदाम घेतलेले, पाच सहा बदाम घेतलेले आहे. तुम्ही क्वांटिटी वाईज कमी जास्त करू शकता. हे मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम पावडर फॉर्ममध्ये करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इरिटेट होत असेल स्किनला तर तुम्ही ह्याला गाळून देखील घेऊ शकता चांगलं, म्हणजे तुम्ही बारीक कपड्याने देखील गाळून घेऊ शकता. पण मला असं वाटत नाही की काही इरिटेशन होतं स्किनवरती, कारण की हे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. तर हे एक एक कण आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून मी अजिबात गाळून वगैरे काहीच घेत नाही. जितकं होईल तितकं बारीक तुम्हाला त्याचं पावडर बनवायचं आहे. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता एक महिना फ्रिजरेटरमध्ये, बाहेर देखील ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तुमच्या स्किन वाईज घेऊ शकता. मी तर दोन चम्मच घेतलेले आहे जे पावडर बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मी तर कच्चं दूध घेतलेलं आहे. तुम्ही असं नाही की कच्चंच दूध घ्यायचं आहे, जे तुमच्याकडे दूध अवेलेबल असेल ते घेऊ शकता. तुम्ही उकळलं देखील चालतं. तुम्हाला दूध आवडत नसेल तर ह्याच्यामध्ये रोज वॉटर देखील टाकू शकता किंवा तुम्ही साधं पाणी देखील टाकू शकता, तितकंच फायद्याचं असतं. कारण की हे खूप म्हणजे खूप एजिंग साइन्स येऊन देत नाही तुमच्या चेहऱ्यावरती, रिंकल्स येऊन देत नाही. जर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल आले असतील, त्याचे डाग जर राहिले असतील तर हे खूप म्हणजे खूप रेमेडी स्पेशल आहे आपल्या स्किनसाठी. हे कोरियन मास्क देखील म्हणतो आपल्या इंडियन टोनसाठी. तर हे आपण अप्लाय करूया. मी कसं अप्लाय करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघू शकता मला आता अप्लाय करायची बारी आहे. तर सगळ्यात पहिला चेहऱ्याला जे तुम्ही मेकअप केला असाल तर सगळ्यात पहिले ते रिमूव्ह करा. रिमूव्ह रिमूव्ह करण्यासाठी जे घरातलं दूध असतं ते खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतं. जर तु तुमच्याकडे मेकअप रिमूव्हर असेल तर अगोदर ते रिमूव्ह करून घ्या, त्याच्यानंतर दूध वापरा चेहऱ्यावर. दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं जे आपल्या चेहऱ्याला क्लीन ठेवतं. जर तुम्ही मार्केट बेस्ड प्रॉडक्ट यूज करत असाल क्लिन्झिंगसाठी तर हा बेस्ट उपाय आहे तुमच्यासाठी. म्हणजे हे घरगुती उपाय आहे आणि तुम्हाला एकही रुपये खर्च करा करायची गरज नाही, कारण की आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतं आणि खूप छान चेहरा ठेवतो. तुम्हाला जर काही लावायला आवडत नाही चेहऱ्यावर तर तुम्ही फक्त दूध वापरून तुमचा चेहरा एकदम शायनी ठेवू शकता. तुमच्या चेहऱ्यावर एकदम छान चमक येईल तुमच्या चेहऱ्याला. तो तुम्हाला इतर काही प्रोडक्ट वापरायची गरज लागणार नाही तुमच्या चेहऱ्याला. तर मी चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. क्लिन्झिंग केल्यानंतर त्याला त्याच्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे. तुम्ही बघू शकता चेहऱ्याला पूर्णपणे ड्राय करायचा आहे. जे मी मास्क बनवलेला आहे थोडंसं गट झालं होतं म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करत आहे, कारण की जे बिया आहेत त्याच्यामध्ये जास्त पाणी लागतं. आणि पाच मिनिटं अगोदर तुम्ही भिजत ठेवलं ना ते छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहेत ना ते मऊ पडतं आणि चेहऱ्याला रॅशेस येणार नाहीत. जे छोटे छोटे जे ग्रॅन्युअल्स आहेत तांदळाचे, कारण की ते स्क्रबचं पण काम करतं आपल्या चेहऱ्यावरती आणि फेस मास्कचं देखील खूप फायदा होतो आपल्या स्किनसाठी. तर मी हे थिक्क पेस्ट लावत आहे. तुम्हाला म्हणजे पातळ अजिबात लावायचं नाही, कारण की आता सध्या उन्हाळा चालू आहे, समर सीझन चालू आहे, जास्त गरमी वाढलेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर गरमीच्या सीझनमध्ये कुठलं पण आपण मास्क लावतो ना थोडं ध्यानपूर्वक लावायचं आहे. आणि कुठलं जरी मास्क लावलं ना त्याला वाळून द्यायचं नाही, सुकून द्यायचं नाही. फक्त एटी पर्सेंटपेक्षा सत्तर पर्सेंट जेवढं सुकून द्यायचे, कारण की तुम्ही सुकून दिले तर तुम्ही चेहऱ्यावर रिंकल्स येण्याची म्हणजे शक्यता असते. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते मी जेव्हा जेव्हा मास्क यूज करते, कारण कारण की हे सगळ्यात लवकर एजिंग येऊन देतं आपल्या स्किनवरती. जर तुमच्या चेहऱ्यावर एजिंग येत येत असेल तर हे सगळ्यात बेस्ट रेमेडी आहे, तुमच्या स्किनला टाईट ठेवते. आणि हे जे फ्लॅक्सीड्स आहे त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, हे म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स येऊन देत नाहीत, फाईन लाईन्स येऊन देत नाहीत. एजिंग साइन्स दिसत असेल तर म्हणजे हळूहळू ते कमी होते तुमच्या स्किनवरती. जर तुम्ही पावडर जास्त बनवून ठेवत असाल तर तुम्ही रोज जर यूज केलं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये. फक्त लावते वेळेस आणि काढते वेळेस थोडंसं लक्षात ठेवून काढायचं, कारण की जास्त सुकून द्यायचं नाहीये. आणि मी सांगितले म्हणून असं नाहीये, तुम्हाला फक्त ट्राय करून बघितल्यानंतर समजणार आहे तुमचं स्किन इतकी मऊ आणि मुलायम होती ना, तुमच्या फर्स्ट वॉशमध्येच तुम्हाला समजणार आहे तुमची स्किन किती छान झालेली आहे. तुम्हाला कुठल्याच फेशियलची वगैरे गरज लागणार नाही.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी मी म्हणजे आयब्रो देखील करत नाही, कारण की मला अजिबात पार्लरला जायचं आवडत नाही. मी कधी फार म्हणजे आयब्रो करून येते, फक्त मी अगोदर करायची. जेव्हा जेव्हा मी हे घरचे रेमेडी ट्राय करायला लागले ना तेव्हा मी अजिबात म्हणजे पार्लर सोडून दिलेलं आहे आणि मी घरातलेच रेमेडी यूज करत आहे माझ्या स्किनसाठी. आणि एक थिक पेस्ट लावा आपल्या आपल्या स्किनसाठी, आपल्या त्वचेसाठी हे तांदूळ खूप इम्पॉर्टंट आहे, खूप फायदा ठरतो आपल्या स्किनला. तांदूळ केवळ स्वादिष्ट अन्न तयार करण्यासाठी नव्हे तर त्वचेच्या आरोग्यासाठी वापरले जातात. तांदूळ calcium, vitamin C, D, fibres मात्राने भरपूर असं असतं, कारण की आपल्या आपण यूज देखील करत आहे चेहऱ्याला आणि आपल्या हेल्थला देखील खात आहे, तर तुम्हाला हे डबल फायदा भेटणार आहे, कारण की हे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. तुम्ही फक्त यूज करून बघा, मी असं व्हिडिओमध्ये सांगते म्हणून नाही, तर माझा विश्वास करा, तुम्हाला फर्स्ट वॉशमध्ये समजल समजल की तुमची स्किन किती छान दिसत आहे. तुम्हाला कुठल्याच म्हणजे प्रोडक्टची गरज लागणार नाही, कुठल्या पण म्हणजे असं तुम्हाला मॉइश्चरायझर वगैरे अजिबात म्हणजे सोडायचं नाहीये, एक मॉइश्चरायझर चांगलं ठेवायची गरज आहे. तर बघू शकता मी दहा ते पंधरा मिनिटं ठेवलेले आहे, त्याच्यानंतर मी रिमूव्ह करत आहे. तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल. मी असंच हवेमध्ये गोष्टी नाही करत, जे मला यूज होतो, जो मला फायदा भेटतो मी तुम्हाला ते शेअर करत आहे. असं नाही की मी ह्या व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला लगेच शेअर केला. जेव्हा माझ्या स्किनला त्याचा फायदा भेटतो तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहे प्लीज मला कमेंट करून सांगा, मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठंपर्यंत जात आहे आणि कुणाला कुणाला फायदा ठरत आहे. तर मी ह्याला रिमूव्ह करून घेत आहे. चांगलं तुम्हाला स्किन टेक्स्चर दिसतच असेल बिफोर आफ्टर. तर मी एक स्पूनच्या मदतीने व्यवस्थित अगोदरून काढून घेत आहे. त्याच्यानंतर थोडंसं स्क्रब करायचं आहे चेहऱ्याला, जेणेकरून चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स किंवा तुमच्या होटाच्या वगैरे साईडला काळं झालं असेल तर ते निघून जातं. तुम्ही बघू शकता मी एक स्प्रे करत आहे रोज वॉटरचं. तुम्ही पाण्याच्या शिंतोडे जरी लावलं तर म्हणजे व्यवस्थित होतं. तर मी तर रोज वॉटर चांगलं शिंतोडे करत आहे स्किनवरती आणि थोडंसं हलक्या हाताने रब करायचं आहे. बघू शकता मी किती हलक्या हाताने करत आहे, म्हणजे जास्त रगडायचं नाही, स्किनला रॅशेस करायचं नाही, हलक्या हाताने मसाज द्यायचे जेणेकरून स्किनवरती जे पण प्रॉब्लेम आहे ते फिक्स व्हायला पाहिजे. नाकाच्या अराउंड आपल्या जास्त ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स होतेत म्हणून त्याला चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल टेक्स्चर माझ्या स्किनचं मी दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. मी असं आहे की मी बेसन बेसिनच्या पुढे उभारून व्हिडिओ करते, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, कारण की इतकं छान रिझल्ट आहे मी हे शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला ट्रायच करावं लागेल, एक वेळा ट्राय केल्यानंतर तुम्हाला समजेल की ह्याला व्यवस्थित स्क्रब केल्यानंतर तुम्हाला चेहऱ्याला क्लीन करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम छान रिझल्ट आलेला आहे माझ्या स्किनवरती. तुम्ही आठवड्यात दोन वेळा किंवा तीन वेळा करू शकता, रोज जरी केलं तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याला एक लिमिट असतं करायचं, जास्त म्हणजे जास्त रोज म्हणजे रोज यूज करायचं नाहीये. जर तुमची स्किन डल वगैरे वाटत असेल तर तेव्हा यूज करायचं आहे. जर तुमच्या स्किनवर खूपच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आठवड्यात म्हणजे तीन वेळा लावू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि त्याच्यानंतर मी चेहरा धुवून घेऊन स्वच्छ करून घेत आहे आणि चेहऱ्याला कोरडं करत आहे. तर आता मी सध्या नाईट रुटीन करत आहे स्किनवरती. आता मला झोपायची वेळ झालेली आहे म्हणून मी स्किनची नाईट रुटीन घेते. आणि तुम्ही बघू शकता मी चेहरा क्लीन केल्यानंतर आता मी मॉइश्चरायझर वगैरे अप्लाय करणार आहे. जे मी माझे फेवरेट प्रोडक्ट आहेत ते यूज आहेत. तर फ्रेंड्स, कसे वाटली माझी व्हिडिओ? तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मी इथं मॉइश्चरायझर वापरत नाही आहे, सगळ्यात पहिले सिरम वापरते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जे सिरम आवडतं तुम्ही ते यूज करू शकता. इवन तुम्ही ॲलोवेरा जेल देखील यूज करू शकता, काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. जर तुम्ही नाईट रुटीन व्यवस्थित जर केलं, आपली स्किन रात्री छान हायड्रेट होती, त्याच्यामुळं आपल्याला स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. जर रात्री तुम्ही व्यवस्थित तुमची स्किन केअर केली ना, तुम्हाला दिवसभर काहीच करायची गरज लागणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला स्किनला थोडीशी मसाज द्यायची, जास्त गरज लागणार नाही, फक्त थोडीशी ऑइल वगैरे लावून थोडासा मसाज द्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही चेहरा धुवून असं म्हणजे रुटीन करू शकतो तुमच्या चेहऱ्याला. तर माझी प्रेझेंटेशन कशी वाटली, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि माझी व्हिडिओ तुम्हाला थोडी जरी फायदा दिली तर मला प्लीज कमेंट करून सांगा. म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला किती इम्पॉर्टंट आहेत आणि किती फायदा भेटतो त्याला मला पण समजायला लागतं. आणि मी जे यूज करते तेच तुम्हाला शेअर करते, इतर काही मी अप्लाय करायशिवाय तुम्हाला मी शेअर करत नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते देखील सांगा. आणि हाताला पण तितकंच गरज आहे, हाताला पण काही तुम्ही मॉइश्चरायझर वगैरे लावून व्यवस्थित म्हणजे छान ठेवा हाताला पण. आणि इव्हन टोन स्किन दिसते, जर हात गोरे दिसत असेल तर स्किन पण गोरी दिसते.